नमस्कार रसिक अशोक आणि चित्रा पावसकर हे दोघ जण गेली जवळपास पन्नास वर्ष बाल रंगभूमीवर अतिशय तळमळीने काम करतात ते आता तुमच्यासाठी एक धमाल बालनाट्य घेऊन येत आहेत या निर्मितीमध्ये त्यांच्या सोबत आहे डॉक्टर सलील सावंत नाटकाचं नाव आहे अंजू उडाली भुर गंमत म्हणजे सत्तावन्न वर्षांपूर्वी हे नाटक नरेंद्र बल्ला यांच्या नवल रंगभूमीतर्फे रंगमंचावर आलं होतं आणि त्यावेळेला त्यामध्ये अंजूची भूमिका मी केली होती आणि गवत्या म्हणजे गवताचा माणूस ही भूमिका केली होती अशोक पावसकर यांनी त्यावेळेला या नाटकाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता आणि माझी खात्री आहे आता सुद्धा या नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळेल या नाटकाची रंगावृत्ती आणि दिग्दर्शन केलंय राजेश देशपांडे यांनी याला संगीत दिलंय तुषार देवल यांनी आणि याच शीर्षक गीत कोणी गायलंय अवधूत गुप्ते यांनी दिग्दर्शक तंत्रज्ञ कलाकार सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा तेव्हा बच्ची कंपनीला घेऊन या नाटकाला जरूर जा तुम्ही मी, मी तर शुभारंभालाच जाणार आहे लक्षात ठेवा अंजू उडाली भुर